आज आपण आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. यासाठी खूप चांगले असे हापूस आंबे घ्यायचे आहेत. आमरस करताना आंबे कधीही अर्धा तास अगोदर छान गार पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे, म्हणजे त्याची हीट कमी होते. इथे मी चार आंबे पाण्यामध्ये छान भिजवून ठेवलेले आहेत. आंबा सुरीने कापून त्याचे बारीक बारीक छान असे काप करून घ्यायचे आहेत व ते सुरीने मिक्सरमध्ये ॲड करून घ्यायचे आहे किंवा आंब्याचा गर तुम्ही चमच्याने सुद्धा काढू शकता. अशा पद्धतीने एक फोड कापून घेऊन चमच्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित बाजूला करून घेऊ शकता. अशा पद्धतीने कापून आंब्याचा आमरस केला म्हणजे आंबा खराब आहे की नाही याचं टेन्शनच राहत नाही. त्यामुळे मी शक्यतो आंबा कापूनच आमरस करणे प्रेफर करते. चमच्याने जर हा गर काढला तर अजिबात आपला आंबा वाया जात नाही, व्यवस्थित असा आपला गर निघून येतो. या पद्धतीने मी सर्व आंब्यांचा गर काढून घेते. आता इथे मी यामध्ये पाव कप साखर ॲड करणार आहे. तुम्हाला साखर तुमच्या आंब्यांच्या गोडीप्रमाणे कमी जास्त करायची आहे. आता याला मिक्सरला लावून घ्यायचे आहे आणि आपला आमरस रेडी आहे. इथे मी आमरसाबरोबर खाण्यासाठी पुऱ्या बनवून घेत आहे. आपल्या पुऱ्याही छान फुलत आहेत. या अक्षय तृतीयाला तुम्हीही आमरसपुरीचा बेत नक्की करा. तर अशा नवनवीन आणि टेस्टी रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा.
आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
Thank you.